तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
आपण पाहत आहात बी के नाईन मराठी. आज नांदगाव शहरात एक भावनिक वातावरण पाहायला मिळालं. महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावी नेतृत्व दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नांदगावमध्ये सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नांदगाव येथील गुप्ता लॉन्स येथे सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांची भव्य शोकसभा पार पडली. या शोकसभेत राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्व पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र येऊन अजित पवार यांना श्रद्धांजली वाहताना दिसले. या शोकसभेला आमदार सुहास अण्णा कांदे, नगराध्यक्ष सागर हिरे, ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे, माजी आमदार ॲडव्होकेट अनिल आहेर, समृद्धी बँकेच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे, माजी आमदार संजय पवार, मविप्रचे संचालक अमित पाटील, मनमाडचे योगेश पाटील, बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, तसेच शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, आप पार्टीसह सर्व पक्षांचे तालुकाध्यक्ष, पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आजच्या या शोकसभेतून एक गोष्ट प्रकर्षाने दिसून आली. राजकारणाच्या पलीकडे जाऊन अजित पवार यांनी केलेल्या विकास कामांची सर्वपक्षीय नेत्यांकडून मनापासून दखल घेतली गेली. अशाच विश्वासार्ह बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.